फुलंब्री तालुक्यात एकूण 14 खडी क्रेशर असून त्यापैकी 7 खडी क्रेशरला तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांनी दिनांक 22 रोजी सील केल्यामुळे अवैधरित्या धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले.
फुलंब्री तालुक्यात अवैध वाळू उपसा मुरूम वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असून याकडे महसूल प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतं असताच फुलंब्री तालुक्यात सुरू असलेल्या 14 खडी क्रेशरपैकी 7 खडी क्रेशरला 22 रोजी अचानक सील करण्यात आले. एकच खळबळ उडाली असून याबाबत सविस्तर माहिती अशी की रॉयल्टी, पर्यावरण परवाना नूतनीकरण अशा अनेक बाबींमुळे तालुक्यातील अजिंठा स्टोन क्रेशर गट नंबर 228 नायगव्हाण, maharashtra स्टोन क्रेशर गट नंबर 227 नायगव्हाण, साताळ पिंपरी गट नंबर 279 सताळा बुद्रुक गट number 307, Siddiqui stone crusher Umravati, Bhadra stone crusher गट नंबर 52 बाबरा, बालाजी स्टोन क्रेशर गट नंबर 71 बाबरा यांना बंद करण्याचे आदेश तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांनी दिले होते. मात्र तहसीलदार यांच्या आदेशानंतर देखील ते सुरूच असल्याचं दिसून आल्यानं नेमका हा काय प्रकार म्हणून AInewsने बंदच्या नावाखाली सुरू असलेल्या खडी क्रेशरवरती जाऊन पाहिले असता तेथे सर्व काही कामकाज सुरळीत सुरू होते. हे दिसून आल्यानं सर्व घटना कॅमेऱ्यात कैद केल्यानंतर अशी माहिती मिळाली की महसूल कार्यालयातला एक कर्मचारी दर महिन्याला येऊन तहसीलदार आणि एका वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाने त्यांच्याकडून पैसे जमा करत होता. त्यामुळे हे बंद करण्याचे आदेश दिलेले खडी क्रेशर सुरळीतपणे सुरू होते. मात्र सदरील प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद केल्यानंतर बंद असलेले क्रेशर सुरू कसे हा सर्व प्रकार तहसीलदार यांच्यासमोर ठेवला असता त्यांनी या सर्व गोष्टीचं खंडन करत तत्काळ कारवाई करणार असल्याची हमी दिली आणि दिनांक 22 रोजी या 7 खडी क्रेशरला सील केले. आता हे सील केलेले क्रेशरवरती पुढची काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.